ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ ज्ञानाय नमः। सार्थ Dnyaneshvari दिवस 89, अध्याय 5, कर्मसन्न्यासयोग। श्री गणेशाय नमः। श्री भगवान उवाच। संन्यासः च कर्मयोगः उभौ निःश्रेयस्करौ तु तयोः कर्मसन्न्यासात् कर्मयोगः विशिष्यते। भगवान श्रीकृष्ण म्हणाले, साधकाने केलेला कर्मांचा परित्याग म्हणजे कर्मसन्यास आणि त्याने केलेले कर्मानुष्ठान वा कर्माचरण म्हणजे कर्मयोग ही दोन्ही साधने श्रेयस्कर म्हणजे कल्याणकारक व मोक्षदायक आहेत. परंतु त्या दोन साधनांमधील कर्मत्यागापेक्षा कर्मानुष्ठान हे विशेष करून अधिक श्रेयस्कर आहे. तो म्हणे गा कुंतीसुता, हे संन्यासयोगु विचारिता मोक्ष करू तत्वता दोन्हीही होती. तरी जाणा नेणा सकळा हा कर्मयोगु कीर प्रांजळा जैसी नाव स्त्रिया बाळा तोय तरणी. तैसे सारासार पाहिजे तरी सोहपा हाची देखिजे येणे संन्यास फळ लाहिजे अनायासे. आता याची लागी सांगेन तुझ संन्यासियाचे चिन्ह मग सहजे हे अभिन्न जाणसी तू. भगवान म्हणाले, हे कुंतीसुता अर्जुना, नीट विचार केला असता कर्मसन्यास व कर्मयोग हे दोन्ही तत्वतः मोक्षकारकच आहेत. तथापि नाव जशी स्त्रियांना व बाळकांना तोय म्हणजे पाण्यातून तरून जाण्यास सोयीस्कर आहे, त्याप्रमाणे जाणत्या म्हणजे ज्ञानी व नेणत्या म्हणजे सर्वसामान्य अज्ञानी अशा सकळ जनांना हा कर्मयोग संसाररूपी सागर तरून जाण्यासाठी कीर प्रांजळा म्हणजे चांगला, निर्मळ व स्पष्ट आहे. सार असार विचार केला असता देखील हा कर्मयोगच सोपा आहे आणि ह्याचे आचरण केले असता कर्मसन्यासाचे फळ अनायासे प्राप्त होते. ह्याच कारणाकरिता तुला संन्यासी पुरुषाचे चिन्ह वा लक्षण सांगतो. म्हणजे मग कर्मसन्यास व कर्मयोग हे दोन्ही अभिन्न आहेत हे सहज तुझ्या ध्यानात येईल. यहा न द्वेष्टी न कांक्षती सहा नित्य संन्यासी ज्ञेयः ज्ञेयः हि हे महाबाहो निर्द्वंद्व बंधात सुखम प्रमुच्यते. जो कर्मयोगी कोणाचा व कशाचाही द्वेष करत नाही आणि जो कशाचीही आकांक्षा वा कामना करीत नाही तो नित्य कर्म संन्यासीच समजावा. कारण हे महाप्रतापी अर्जुना, सुख दुःख, प्रीती द्वेष, लाभ अलाभ, जय पराजय इत्यादी द्वंद्वातून मुक्त असतो तो सर्व बंधनातून सर्वथा सुखासुखी वा अनायासाने मुक्त होतो.
तरी गेलियाची सेन करी, न पवता चाड न धरी, जो सुनिश्चळू अंतरी मेरू जैसा. आणि मी माझे ऐसी आठवण, विसरले जयाचे अंतःकरण, पार्था तो संन्यासी जाण निरंतर. जो मने ऐसा जाहला, संगी तोची सांडिला, म्हणून सुखे सुख पावला अखंडित. आता गृहादिक आघवे, ते काही न लगे त्यजावे, जे घेते जाहले स्वभावे निस्संगू म्हणवनी. देखे अग्नी विझोनी जाये, मग जो राखोंडी केवळू होय, तै ते कापुसे गिवसुवे जियापरी. तैसा असतेनी उपाधी, नाकळीजे तो कर्मबंधी, जयाची बुद्धी संकल्पू नाही. म्हणून कल्पना जै सांडे, तैची गा संन्यासू घडे, इये कारणे दोन्ही सांगडे संन्यास योगू. जो गत गोष्टींची व अप्राप्त वस्तूंची आठवण करत नाही, एखादी गोष्ट प्राप्त झाली नाही तर त्या वस्तूची इच्छा न करिता त्याविषयी खेद करीत नाही, जो अंतर्यामी मेरू पर्वताप्रमाणे निश्चळ असतो आणि ज्याचे अंतःकरण मी व माझे याविषयीची आठवण देखील विसरले आहे, तो हे पार्था निरंतर संन्यासी आहे असे जाण. ज्याच्या मनाची स्थिती अशी झाली आहे त्याला सर्व विषयेच्छा सोडून गेल्यामुळे तो निस्संग होतो आणि म्हणून अखंडित अशा शाश्वत सुखाची प्राप्ती त्याला होते. अशा सत्पुरुषाला घरदार वगैरेचा त्याग करण्याची गरज नसते, कारण त्याची आसक्ती करणारे त्याचे मनच स्वभावतः निस्संग झालेले असते. अग्नी विझल्यावर मग त्याची शेष जी केवळ राखोंडी असते ती ज्याप्रमाणे कापसात देखील गुंडाळून ठेवता येते, त्याप्रमाणे ज्याच्या बुद्धीतील संकल्परूपी अग्नी विझून गेला आहे तो कर्मयोगी शरीर इंद्रियादी उपाधी असल्या तरी कर्मबंधांमध्ये सापडत नाही. म्हणून कल्पना, संकल्प, अपेक्षा यांचा जेव्हा त्याग होतो तेव्हाच संन्यास साध्य होतो. ह्याच कारणाने कर्मसन्यास आणि कर्मयोग हे सांगडे म्हणजे सारखेच आहेत. बालाः सांख्ययोगौ पृथक प्रवदन्ति पंडिताः न एकम अपि सम्यक अस्थितः उभयोः फलम विन्दते. कर्मसन्यास व कर्मयोग हे निरनिराळे फल देणारे आहेत असे अज्ञजन सांगतात, पण तत्ववेत्ते पंडित तसे सांगत नाहीत. या दोहोंमधील कोणत्याही एका साधनाचा उत्तम प्रकारे आश्रय केलेला म्हणजे आचरण करणारा पुरुष या दोहोंचेही फल असलेले आत्मज्ञान वा मोक्ष संपादन करतो.
एरवी तरी पार्था जे मूर्ख होती सर्वथा तो सांख्य योग संस्था जाणती केवी. सहजे सहजे ते अज्ञान म्हणून म्हणती ते भिन्न एरवी दीपाप्रती काई अनान प्रकाशु आहाती. पै सम्यक येणे अनुभवे जिही देखिले तत्व आघवे ते दोहीत हे ऐक्य भावे मानी तिगा. एरवी पार्था, जे सर्वथा मूर्ख व अज्ञानी आहेत त्यांना सांख्ययोग वा ज्ञानयोग आणि कर्मयोग यांची व्यवस्था कशी आहे हे कसे समजेल? त्यांच्या स्वाभाविक अज्ञानामुळे ते ह्या दोन्ही मार्गांना भिन्न समजतात. एरवी प्रत्येक दिव्याचा प्रकाश काही आनान म्हणजे वेगळा आहे का? तथापि ज्यांनी परब्रह्मरूपाचे संपूर्ण तत्व जाणले आहे त्यांना यातील सम्यक भावाचा अनुभव येतो. ते मात्र या दोन्हींमध्ये ऐक्यभाव मानतात. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.